भाजपबरोबर पण तुम्ही एवढ्या 8 वर्ष काम केलं आणि आत्ता आम्ही असं बघतोय की तुम्ही पक्षप्रवेश केल्यानंतर भाजपकडून काही प्रतिक्रिया येत नाही, तुमच्याही काही भाजपच्या विरोधात अशा काही प्रतिक्रिया आम्ही बघितल्या नाही आहेत.
नाही, आता भाजप माझ्यावर प्रतिक्रिया का करत नाही हे अधिक मी त्याच्यावर बोलणं योग्य नाही, कारण एक महत्त्वाचा विषय आहे जो मगाशी राहून गेला. माझ्यामध्ये नैतिकता होती आणि धाडस होतं की मी भाजपच्या नेतृत्वाला भेटून सांगून आलो. एका रात्री पळून जाऊन राज्यपालाच्या दारी मी गेलो नाही, मी बोलून आलो. देवेंद्रजींना बोललो, दादांना, चंद्रकांत दादांना बोललो, गडकरीजींना बोललो आणि ज्योतिरादित्य शिंदेना भेटून बोललो. आणि त्याच्यामुळं मी सगळ्यांना माझी भूमिका सांगून आलो आहे, मी पळून नाही आलो आहे. फरक आहे त्यामध्ये.
ही जी सगळी लढाई आहे तुमच्या कागलमधली, ही समरजित घाटगे वर्सेस हसन मुश्रीफ अशी होणार की मुश्रीफ वर्सेस पवार होणार?
ही इलेक्शन आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या विचारधारेने विरुद्ध हसन मुश्रीफ. एक महत्त्वाचं स्टेटमेंट मी करतो, ही इलेक्शन आता बियॉन्ड पार्टी लाईन्स, निष्ठा विरुद्ध निष्ठेचे सौदागर याची इलेक्शन.